थोडा पुढे आलो तर इथं ट्रक अडकले इकडे आणि पूर्ण पब्लिक जमा झाले. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला काका.
मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
आणि आज मकर संक्रांत असून पण जॉबला जावं. टेबल घेऊन आले, हजार हजार रुपये भेटतात होटिंगला टेबलवर बसायचे, म्हणून यांनी टेबल द्यायला आलाय. पण
भाई आज रात्री ट्रिपल राईस खाणार आहे फुल भाई शेजवान चटणी सोबत.
Hi guys, welcome and welcome back to my channel. तर आत्ता मी चाललोय जॉबला. शुभ सकाळ तुम्हा सर्वांना. आणि आज मकर संक्रांत असून पण जॉबला जावं लागतंय. आणि एवढ्या दिवस माझा ब्लॉग येत नव्हता, त्याचं रिझन हेच आहे की मला टाइम भेटत नव्हता, काय नाही. मी साडेनऊला जॉबला जातो आणि डायरेक्ट सातला येतो, म्हणून त्याच्यामुळे काय मला टाइमच भेटत नव्हता, म्हणून मी ब्लॉग वगैरे काय काढत नव्हतो. सर्व दिवस पूर्ण कामातच होतो, तर मग मी काय ब्लॉग काढणार, म्हणून आपण आतमध्ये एंट्री करतोय. तर आपला आता चाय टाइम झालाय, तर फोन यूज करायला अलाउड नाही म्हणून मी जास्त फोन दाखवला नाही. लास्टच्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही बघितलं, एक पोरगा बोलत होता की हे बघ हे बघ फोन बघ म्हणून,
मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
त्यामुळे मी दाखवलं नाही. आता आमचा चाय टाइम झालाय, तर चाय वगैरे त्याला आता पिऊन त्या भावाने आणलाय चिवडा. हा बघा नाश्त्याला सकाळ सकाळ केळी चोर,
फिटिंग करना नहीं हो रहा था गाड़ी.
केळी चोर. हा बघा आत्ता आलाय चाय प्यायला. चाय दे रे. क्या बोलता भाई वेंकटेश भाई?
बोलो भाई.
खाना खाया की नहीं भाई?
नहीं, नाश्ता खाया.
नाश्ता खाएगा.
नहीं करना मुझे नाश्ता, नहीं पीनी चाय, मैं बाहर कर लूंगा नाश्ता.
जेवण आता आपण जस्ट बाहेर आलेलो आहे चटर पटर घ्यायला. तर आता घ्यायचं सतरा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला काका. तिळगुळ वाटले आता.
Two hours later.
इव्हनिंगचा आपला चायचा टाइम झालाय आणि मी एकटाच वरती आलोय, कोण नाही आलंय अजून, सर्व लोक येतात आहे. हे बघा एंट्री झालेली आहे. रवीना मॅडमची एंट्री झाली आता.
टी टाइम झाला ना.
बिस्किट घेऊन आला आपला भाऊ. दाखव भाई.
दोन मिनिटं. चाय.
बिस्किटचं नाव काय? गुड डे. काय चांगला दिवस.
प्रवीण सारखा माणूस दुनियेत शोधून भेटणार नाही. प्रवीण हा खूप कामगार मुलगा आहे. आणि काय बोलू, मुलगाच बोलूया आपण. मग बापे आहे. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. जसे समोर बोलता तसे आमच्या मागेही बोला. आमचे तीळ सांडू नका आणि आमच्याशी भांडू नका.
बघा गरीब माणूस. त्याच्या थोडा पुढे आलो तर इथं ट्रक.
अरे तू ड्राइवर है कि स्क्रू ड्राइवर है बेवकूफ? इतना गाड़ी घुमाने का क्या जरूरत है? उधर पार्क।
आता क्रेन येते ट्रक काढायला. ते अडकले इकडे आणि पूर्ण पब्लिक जमा झालेली.
बाबा जाऊ दे माझ्या आपण आधी.
हे बघा, बघू शकता. आता ड्रायव्हर जातो आतमध्ये. हे ट्रक निघलाय. ऍक्च्युली हा ट्रक आहे ना या झाडाला म्हणजे असं डिस्क ब्रेक करताना पुढे जाऊन धडकला, म्हणून एवढा पूर्ण रोड बंद झालेला, त्याच्यामुळे एवढी पब्लिक क्लिअर झालेला आहे फायनली आणि गाडी पाठी आलेली आहे.
वो तो नीचे गाड़ी उधर ठोका, वो तो अच्छा हुआ कोई आदमी नहीं आया सामने, नहीं तो वो भी जाता है, मेरा तो काम हो गया।
तुम्हारा काम पच्चीस.
Day two.
काय गाईस, डे सेकंड आणि आता चाललोय मी जॉबला. परत जॉबला उठून जायला लागतं सकाळी. आणि आज तर आठ वाजता चाललोय, आज तर आठ वाजता चाललोय कारण की आज आठ वाजता बोलवलंय, इलेक्शन पण आहे ना, म्हणून आज मी आठ वाजता येणार आणि पाच वाजता जाणार. आता जस्ट आम्ही जॉबवरून सुटलोय, तर आता घरी जातोय. मी सकाळी आठ वाजता आलेलो आणि पाच वाजता घरी जातोय. घरी जाताना याला फुलं घ्यायची होती, आता फुलं घेतलेत. हे जीपे करते म्हणून थांबलोय. आता मी जात होतो आणि इथे हा भेटलाय स्टोरी टाक म्हणून, तर स्टोरी टाकतोय. जॉब वरून आलो, घरी वगैरे आलेलो एरियात, तर यांनी मला डायरेक्ट इकडे टेबल घेऊन आले. हजार हजार रुपये भेटतात वोटिंगला टेबलवर बसायचे, म्हणून यांनी टेबल द्यायला आलाय परत. आता टेबल वगैरे दिले आता आम्ही.
भाई आज रात्री ट्रिपल राईस खाणार आहे फुल भाई शेजवान चटनी सोबत.
हाँ. तेरे को कितना मिला टेबल का?
अभी क्या है, टेबल के ऊपर हिसाब रहता है ना, जितना टेबल रहेगा उतना वैसा रहेगा.
हाँ, तूने कितना टेबल खरीदा था?
मैंने एक ही टेबल खरीदा था और वो एक टेबल में दस लोग थे. अब एक टेबल में दस लोग थे तो उसमें से कितना पैसा आएगा मुझे नहीं पता है.
अभी तक पैसा नहीं मिला.
अभी दस बजे
मतलब टेबल अपन अभी दे के आए तो तेरे को पैसा नहीं मिला.
नहीं, एक टेबल पे दस लोग थे तो पैसे लेने के लिए दस बजे जाने का है.
हाँ, अच्छा, फिर दस दस बजे जाने का है, तूने कितना एक ही टेबल
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
चाय प्यायला आलोय, बन मस्का आलाय, आता चाय येतोय. हा भाऊ आपला चाय पाजतो आपल्याला. ते आलेले आहे, आता आपली चाय पितोय आता आपण. जाऊ क्या बाय?
Bye bye.
Bye bye. वगैरे वरून घरी गेलो मी, तर आत्ता घरी गेल्यानंतर मी झोपलो वगैरे, डायरेक्ट झोप आली मला. मग त्याच्यानंतर आत्ता उठलो आणि आत्ता बाहेर जाऊया. इक्बाल भाई भेटले आपल्याला. काय बोलतो इक्बाल, जेवलास की नाही?
हा, तू?
हा.
काय भाई, कसा आहे?
कसं आहे?
ए, इंदूचे कापडे.
वगैरे बाहेर आणि ब्लूबेरी घेऊन आलो आता आणि बसलोय असंच. तर थोड्या वेळानंतर घरी जाईन आणि गुड नाईट घेईन. आतो मी, चल गुड नाईट.
हा ब्लॉग काय एवढा लॉंग नव्हता, तर हा ब्लॉग आपण इथंच एंड करायला घेतोय, कारण की एडिटिंग करतोय आता आपण हा ब्लॉग. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर जाऊन लाईक, शेअर अँड सबस्क्राईब केलं नसेल तर जाऊन सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Okay, bye.